यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
सर्वांना नमस्कार. अ, आदरणीय गणेश नाईक सर, माझा मित्र महेश, अ, समर खडस, अ, बांगर सर, खूप दिवसांनी आपण भेटतोय, अभय देशपांडे, आपण सर्व पुण्यात इतकी सगळी मांदियाळी बसलेली आहे, अनेक कलाकारांची, अनेक अ, नेत्यांची, सर्वांना अभिवादन. अ, जरा उशीर झाला त्याबद्दल माफी मागतो, अ, पण विकास महाडिक याचं पुस्तक येण्यासाठी अ, जसं साहित्यिकांची पुस्तकं, थोर साहित्यिकांची पुस्तकं येताना जी गर्दी वगैरे होते, तशी गर्दी इकडे बघून आणि त्या गर्दीमध्ये वाट काढत येण्यासाठी मला जो वेळ लागला त्याच्याबद्दल पहिल्यांदा मला खरं तर बरं वाटलं की एखाद्या नवीन लेखकाचं पुस्तक येते आणि त्याच्यासाठी इतकी मोठी गर्दी, हा खूप मोठा संकेत मी मानतो. त्याच्याबद्दल विकासचं मी सुरुवातीलाच अभिनंदन करतो खूप. अ, नेहमी म्हणजे कधी भाषणाची वेळ जरा उशिरा येते, त्याच्यामुळे एक अ, मोहम्मद अल्वी साहेबांचा एक शेर सतत म्हणत असतो मी की दिन में परियाँ क्यों आती है, ऐसी घड़ियाँ क्यों आती है, बाहर किसका डर लगता है, चिड़ियाघर में क्यों आती है, और अपना घर आने के पहले इतनी गलियाँ क्यों आती है. तर अ, खूप लवकर बोलायला मिळालं असं याचा एक आनंद व्यक्त करतो. आणि अ, विकासच्या या सगळ्या पुस्तकाबद्दल अ, पटकन सांगायचं तर खूप अ, मधाळ, खूप लवाळ, खूप वेल्हाळ अशा भाषेमध्ये त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. अ, खरं तर नाईक साहेबांना माहिती आहे की आपल्याकडे अ, आजीला आपण डोकरे आजी असं म्हणतो आणि डोकरे आजी म्हणण्यामध्ये, डोकरे बाबा म्हणण्यामध्ये जे प्रेम असतं ते इतकं असतं की अ, एक पूर्ण कल्चर आम्ही म्हणतो की इकडचं कल्चर हे सगळ्या आमच्या डोकरे आजीबा आणि डोकरे आजी यांच्या भोवती असतं. त्यांच्यामुळे आम्हाला अ, गाणी कळतात, त्यांच्यामुळे आम्हाला गरिबी नावाची गोष्ट कळते. मला नेहमी असं वाटतं की गरिबी नावाची गोष्ट ही खूप मोठी देणगी आहे. खरं तर अ, असं उलटं बोललं तर लोकांना फार राग येईल, पण अ, बरेच लोकं असं म्हणतात की कवींना किंवा लेखकांना गरीबच ठेवलं पाहिजे तर ते चांगलं लिहितात.
पण या सगळ्या गरिबीतून म्हणजे विकासने सगळा जो प्रवास लिहिलेला आहे, ऐरोली सोडून तो गावी गेला आणि गावी ज्या पद्धतीनं सगळं वाढला ते सगळं अनेक लोकांना गावची आठवण करून देणारं आहे. आम्ही अ, अलिबागची सगळी मंडळी अ, जेव्हा अलिबागवरून मुंबईत येतो तेव्हा खूपदा म्हणजे जवळजवळ काही वर्ष आमची गावच्या आठवणीतच जातात. गावच्या आठवणीत गावची अ, गावचं सगळं वातावरण, गावची शेती, गावची खाडी, गावचे मासे, या सगळ्या गोष्टी इतक्या आमच्या रक्तामध्ये असतात की अ, तुम्ही मुंबईला आलात किंवा शहरामध्ये आलात, चांगल्या ठिकाणी राहिलात तरी त्या गोष्टी काही मनातून जात नाहीत. सतत त्याचा एक पाठपुरावा मनामध्ये राहतो. पण अ, मला विकासचं वैशिष्ट्य हे वाटतं की अ, अनेक वर्षे कल्पना नव्हती, म्हणजे त्याचे आम्ही रिपोर्टिंग बघायचो ऐरोलीमध्ये असताना, पत्रकार म्हणून तो मला माहीत होता. आणि अचानक एकदम त्याच्या पुस्तकाचं जेव्हा मला कळलं तेव्हा जरा आश्चर्यच वाटलं. आणि सुदैवानं अ, छापण्याच्या अगोदर त्याची काही प्रकरणं माझ्यापर्यंत आली आणि मी नेमका त्यावेळी मधु मंगेश कर्णिकांचं त्यांचं आत्मचरित्र वाचत होतो एक, करुळ माझा माझं करुळ म्हणून, करुळचा मुलगा म्हणून. आणि मग मला त्यातल्या दोन्ही साम्य गोष्टी ज्या आहेत त्यांनीही खूप उत्कटतेने त्यांच्या आजीविषयी लिहिलेलं आहे, त्यांच्या वडिलांविषयी लिहिलेलं आहे, आणि इकडे विकासने त्याच्या पद्धतीनं अ, त्याच्या आजीविषयी लिहिलेलं आहे. तर मला असं वाटतं की हा एक खूप मोठा अ, साहित्यातला राहिलेला भाग आहे. ग्रंथाली नावाची जी एक संस्था होती त्या संस्थेचं कामच मुळे असं होतं की अशी सगळी उप उपेक्षित, दुर्लक्षित अशी सगळी माणसं होती जी साहित्यापासून लांब होती, वंचित होती, त्यांना मंच देण्याचं काम ग्रंथालीने काही वर्षापूर्वी केलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला अ, दया बलुतकार दया पवार कळले, आम्हाला त्याच्यामुळे लक्ष्मण माने कळला, त्याच्यामुळे पांडुरंग सुतार नावाचा एक माणूस कळला, किंवा मग अनेक जी माणसं जी होती ती ग्रंथालीमुळे आम्हाला कळली. आणि तरीसुद्धा म्हणजे आता अर्थात ते सगळी लोकं पत्रकार होती, परत एकदा विशिष्ट प्रकारच्या पत्रकारितेतली पत्रकार होती, त्याच्यामुळं पुन्हा एकदा ग्रंथालीनंतर असं होतं की पुन्हा अ, नव्याने नव्या लेखकांचा शोध सुरू करावा लागतो आणि मग अ, विकाससारखी माणसं आपल्या लक्षात येतात. अ, विकासचं वैशिष्ट्य असे की तो फार शार्प आहे त्याच्या पॉलिटिकल बातम्यांमध्ये. अनेक लोकांना माहिती असेल की त्याच्या अनेक पॉलिटिकल बातम्या अ, ऐरोलीमधल्या ह्या जरा अ, प्रक्षोभक ज्याला म्हणतो किंवा अ, नेम धरून त्यांनी लिहिलेले आहेत वगैरे. आणि त्यावेळी मला सतत असं वाटायचं की अ, ह्यांनी इतक्या लोकांशी पंगा घेतलेला आहे, विशेषतः पॉलिटिकल लोकांची, तर कसं काय ह्याचं होणार पुढे. किंवा नॉर्मली असं असतं की या सगळ्या अ, पत्रकारांकडे बघताना अ, म्हणजे आता पत्रकारांच्या बाबतीत तर असं झालं आहे की एक अ, पत्रकारांचा खूप मोठा गट आहे, तो बातम्या देतच नाहीत, तो माहिती पुरवत असतो फक्त. आणि म्हणजे व्हॉट्सअपला आपण शिव्या देतो <laughs> पण व्हॉट्सअपपेक्षा वाईट काम त्यांचं चाललेलं असतं. पण त्यांचाही दोष नसतो, वरून मालकांचा आदेशच असतो, त्याच्यामुळे त्यांना बिचारांना काही हालचाल करता येत नाही. आणि मग अशी अभय म्हटलं ते बरोबर आहे की ज्यावेळी असं काहीच उरत नाही तेव्हा मग आपलंच काहीतरी लिहायला घ्यावं असं वाटायला लागतं. पण विकासने तसं केलं नाही. विकासची जी पुस्तकांची मालिका आहे पुढची, त्याच्यावरून लक्षात येतं की त्यांनी असं विशिष्ट मनामध्ये धरून त्यांनी हे सगळं लिहिलेलं आहे आणि त्याला लिहायचं आहे, पुढे अनेक गोष्टी लिहायच्या आहेत. नेहमी कवितेचं पुस्तक येताना किंवा लेख लेखनाचं पुस्तक येताना आम्ही थोडेसे सिनियर असल्यामुळे असं थोडासा उपदेश करतो किंवा सांगतो, बाबा हे टाळ, हे कमी कर. ज्या एका परंपरेमध्ये आम्ही सगळे वाढलो त्यात कसून लिहिणं किंवा नेमकं लिहिणं, प्रिसाईज लिहिणं असं आम्हाला फार महत्त्वाचं वाटतं. मी नेहमी असं म्हणतो की आमचे जे पुशिरेगे आहेत ते कविता लिहिताना इतकी छोटीशी कविता लिहितात, पण त्यात सगळा खूप मोठा आशय आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे ती जी गंमत सगळी आहे ती सगळ्या लेखकांना कळावी असं आम्हाला सतत वाटतं. म्हणजे पुशिरेगे एका ठिकाणी असं म्हणतात की वेगळ्याच आभाळाला या चांदण्या लटकलेल्या आहेत, पूर्वी हे असे नव्हते, पूर्वी असे नव्हते, पूर्वी एक एक मोजताना मी तुझ्या डोळ्यापासूनच सुरुवात केली होती आणि तू फुलं जी उधळलीस रानभर त्याच्याही झाल्या मग चांदण्या आणि तुझ्या मिटलेल्या डोळ्यांच्या पापण्यांवर मी मोजायचा थांबलो होतो. असं एका बाजूला लिहिणं किंवा दुसऱ्या बाजूला आमचा दुष्यंत कुमार लिहितो त्याप्रमाणे मैं जिसे ओढ़ता बिछाता हूँ वो गज़ल आपको सुनाता हूँ, एक घना जंगल है तेरे आंखों में मैं जिसमें राह भूल जाता हूँ, तू किसी रेल सी गुजरती हो मैं किसी पुल सा थरथराता हूँ. हे सगळं जे लिखाणाचं आतलं तंत्र आहे, आतली जी गोष्ट आहे ती जेव्हा कळते तेव्हा मला असं वाटतं की तुम्हाला साहित्यातलं जे केंद्र असतं, केंद्र मला सतत असं वाटत असतं की तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा एक केंद्र काहीतरी ठरवता. जसं आता आजी हे केंद्र आहे या पुस्तकाचं, तसं तुमचं केंद्र जर का फिक्स असेल तर तुमचा आघळपगळपणा सगळा निघून जातो, व्यवस्थितपणा येतो. म्हणजे आमच्या आईविषयी कविता लिहिणारा आमचा एक प्रशांत असणारे नावाचा मुलगा आहे, त्यांनी एकच छोटीशी चार वळीची कविता लिहिली आहे, पण मला असं वाटतं की त्याचं मोठं भाष्य आहे ते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. गरीब घरातला मुलगा आहे. मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, वात जरा कमी कर, मला झोप लागत नाही. रात्रभर बिचारी दिव्याची वात कमी जास्त करत राहिली, रात्रभर बिचारी दिव्याची वात कमी जास्त करत राहिली, आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली, आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळ. आता मला असं वाटतं की नॉर्मली कविता म्हटलं की टाळ्या वाजवा, दाद द्या असं सुरुवातीला करावं लागतं, पण ही कविता म्हणताना मला नेहमीच हा अनुभव आहे की अजिबात हे सांगावं लागत नाही. आईविषयी असलेली एक अत्यंत अकृत्रिम आणि अशी जिव्हाळ्याची जी गाठ असते ती गाठ तुम्हाला टाळ्या वाजवायला लावते असं मला वाटतं. आणि अशा अनेक कविता किंवा अशा अनेक लेख माझ्या माहितीमध्ये आहेत की ते सगळे मला असं नेहमी वाटतं की हे सगळं लोकांपुढे आलं पाहिजे.
मग मगाशी महेंद्र म्हटलं की कविता म्हणत फिरतो, गावोगाव जातो वगैरे, तर त्याचं कारण कविता आवडते ही गोष्ट वेगळी, पण अनेक गोष्टी अशा आहेत ज्या कवितेत राहिलेल्या आहेत, ते मला सांगावेशा वाटतात की हे कळलं पाहिजे. म्हणजे आता अभिजितचे आपण नवी मुंबईचं स्व स्वच्छता अभियान केलं, त्यावेळी मला सतत वाटलं की स्वच्छता अभियान नावाची गोष्ट तर आपल्याला सगळ्यांना प्रिय आहे, पण नवी मुंबई काय करते हे लोकांना कळायला पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं लिहावं लागतं. आणि म्हणून मग आमचा एक मित्र आहे, तो आता तुम्ही इतके सगळे बदलात म्हणून मोह मला आवरत नाही. मिठी नदीवर नाईक साहेब एक कविता आली होती. हं ती कविता अशी होती की मिठी नदीने इतकी मोठा पराक्रम कसा केला, मिठी नदीने एवढी मुंबई कशी काय बुडवली, असं ते आमच्या एका मित्राला प्रश्न पडला. आणि त्याच्या पेपरा वाचनामध्ये असं आलं की या मिठी नदीचा उल्लेख कोणीतरी नाला असं केलेला आहे. आणि तेवढं फक्त त्याच्या मनात आल्यावर त्यांनी दहा ओळी लिहिल्या. फार मोठा कवी नाही, साधाच कवी, पण त्यांनी आतून सगळं लिहिलं होतं. नदीला नाला म्हटलं तिथेच तिचं हृदय फाटलं, नदीला नाला म्हटलं तिथेच तिचं हृदय फाटलं, भर पावसात तिचं या महानगरीवरचं प्रेम आटलं, केव्हापासून ती या पावसाचीच वाट पाहत होती, सगळं सहन करत गटार बनून गुपचूप वाहत होती, सगळं सहन करत गटार बनून गुपचूप वाहत होती. जेव्हा तिला अगदीच उबग आला तेव्हा तिनं पावसाला सुपारी दिली, जेव्हा तिला अगदीच उबग आला तेव्हा तिनं पावसाला सुपारी दिली आणि नीट फिल्डिंग लावून दर्याला टीप दिली. तीन दिवस उभा ठाकला पाऊस तिच्या पाठी आणि तिने मुंबईच्याच गळ्याला मारली मिठी, आणि तिने मुंबईच्याच गळ्याला मारली मिठी. सारे म्हणतात आता तिनं केला घात, पण नदीला नाला करण्यात त्यांचाच होता हात, पण नदीला नाला करण्यात त्यांचाच होता हात. आणि शेवटी आपल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांच्या पद्धतीनं त्यांनी असं लिहिलं की तिनं हेका सोडला नाही नुकसान होणारे जाणलं, तिने हेका सोडला नाही नुकसान होणारे जाणलं, पण मिठी नदी हे बुजलेलं नाव परत सातबारावर आणलं, मिठी नदी हे बुजलेलं नाव परत सातबारावर आणलं. तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आहेत या लोकांपर्यंत जाणं खूप आवश्यक आहे. साहित्य एका साहित्याच्याबद्दल जे फार घरगुती साहित्य होतं किंवा एका विशिष्ट समाजापुरतं साहित्य होतं, त्याच्याबद्दल नंतर साहित्यामध्ये आलेल्या सगळ्या लोकांनी नाकं मुरडली किंवा ते त्यांना परकं वाटत होतं. पण असं नंतर बहुजन समाजाचं साहित्य आल्यावर ते सुद्धा असं कोपऱ्यात जाऊ नये असं सतत मला वाटत असतं, ते सुद्धा लोकांपर्यंत जायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी गंमत आपली अशी असते की सगळी बऱ्याच सुस्थितीतली माणसं असतात, ती सुस्थितीमध्ये आल्यावर साहित्यापासून लांब जातात. माझा नेहमीचा असा अनुभव आहे की माणसं जेवढी मध्यमवर्गीय असतात, जेवढी नाहिरे गटाच्या जवळ असतात, तेवढी ती साहित्याच्या जवळ असतात. आणि जरा थोडेसे वेल ऑफ झाले क्लबमध्ये जायला लागले, कारमधून फिरायला लागले की त्यांचं पुस्तकाचं आकर्षण कमी व्हायला लागतं. किंबहुना पुस्तक हे त्यांच्या आयुष्यात बाधच होतं आणि म्हणून मग कुठली तरी चळवळ करावी लागते, म्हणून पुस्तकांच्या बरोबरीनं जावं लागतं, म्हणून असे समारंभ घ्यावे लागतात आणि असा एखादा विकास महाडिक नव्याने काय लिहितोय ते बघा आहे हे सांगावं लागतं. आज मला फार आनंद झाला की गणेशजी या कार्यक्रमाला आले, अभिजितजी या कार्यक्रमाला आले. याचं कारण असं की साधारणतः राजकीय लोकांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट नसतो वगैरे असं सांगितलं जातं, म्हटलं जातं. आणि आम्हाला तर आता मला माहिती आहे की गोमसापाच्या अनेक संमेलनं नाईक साहेबांनी केलेली आहेत आणि अनेक वेळा ते आमच्या बरोबरीनं इतक्यांदा असतात की त्यांचा हा जो रोल आहे तो फार कमी लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते आल्यामुळे मला फार बरं वाटतं आणि या निमित्तानं आपण सगळे जमलात याचा एक वेगळा आनंद आहे. तर मी विकासला खूप शुभेच्छा देतो या निमित्तानं. आणि असं सुरेश भट्टांनी जे म्हटलेलं आहे ते मला नेहमी म्हणा असं वाटतं, म्हणजे बहुजन समाजाचा जर का हा मंच आहे किंवा हे जर विचारपीठ आहे तर हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमचा येत आहे तो गरीब असणार नाही. छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली, एकही वाचाळ दिंडी यापुढे निघणार नाही. सांगती ते धर्मजाती, मांडती ते रोज भिंती, बांधती ते रोज भिंती, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे फसणार नाही. आणि शेवटी सगळ्या कार्यकर्त्यांच्या सा सारख्यासाठी एक शेर त्यांचा आहे फार सुंदर, की कालचे आमचे पराभव पचवतो आम्ही उद्यास्तव. हे सगळं लिखाण म्हणजे काय, हे कालचे छोटे छोटे जे पराभव आहेत ते सगळे विकासने लिहून काढलेले आहेत त्याच्या पुस्तकामध्ये. तर कालचे आमचे पराभव पचवतो आम्ही उद्यास्तव, विजय जो कसला उरावर जखम जो करणार नाही. त्याची जखम होत नाही त्या विजयाची गंमत पण नाही. त्याच्यामुळे दुःख जेवढं जास्त तेवढं लिखाण चांगलं होतं, दुःख जेवढं जास्त तेवढं पुस्तकं चांगली येतात. आणि त्याच्यामुळे हे सगळं विकासने जपून ठेवावं, त्याच्या पुढच्या पुस्तकातून ह्या सगळ्या ठिणग्या आहेत त्याच्या अनुभवाच्या, त्या सगळ्या दिसाव्या आणि खूप छान छान पुस्तकं यापुढे यावी. विकास महाडिक नावाचं नाव जे आहे पत्रकारितेतलं ते लेखनाच्या आमच्या मांदियाळीमध्ये सुद्धा यावं अशी एक इच्छा प्रकट करतो. एक फार सुंदर माझं म्हणणं नेहमी असतं की उत्कृष्ट जर गोष्ट कुठली असते तर पत्रकारिता तर सगळेच कळतात, पत्रकार तर सगळेच असतात, पण पत्रकारितेतली कविता ज्याला कळते तो खरा पत्रकार असं मी नेहमी म्हणत असतो. फार बारीक बारीक अशा गोष्टी असतात ज्या टिपता आल्या पाहिजेत, त्या टिपणं म्हणजे पत्रकारिता असं आहे. तर मधु मंगेश कर्णिकांची प्रस्तावना घेण्यासाठी मी गेलो आणि त्याच्यामुळे त्या पुस्तकांच्या गावामध्ये मला जाता आलं त्या निमित्ताने. आणि खूप छान मधुबाईंची भेट झाली, त्यांनीसुद्धा मनापासून हे सगळं कौतुक केलेलं आहे. तर मधुबाईंचं कौतुक जसं विकासपर्यंत पोहोचवण्यासाठी माझी नेमणूक झाली होती की काय असं वाटतं मला. मी खूप आभार मानतो विकास या निमित्तानं तुझे की थोडासा राहिलेला धागा होता तो तोही तू या निमित्तानं दृढ केलेला आहेस. तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि आपण सर्वांनी ऐकून घेतलं ह्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.